लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
बदलापूर या ठिकाणी झालेल्या घटनेचा निषेध व्यक्त करण्यासाठी राहता शहरातील श्री छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेच्या वतीनं निदर्शनं केली गेली. यावेळी टरबूज फोडून या घटनेचा जाहीर निषेध केला गेलाय. एका चिमुकल्या विद्यार्थिनीवर शाळेत अत्याचार झाल्याची घटना बदलापूर या ठिकाणी उघडकीस आली. त्यामुळे मंगळवारी बदलापूर इथं नागरिकांनी संबंधित शाळेमध्ये निदर्शनं केली, तर रेल्वे स्टेशन बंद करून नागरिकांनी आपला आक्रोशही व्यक्त केला. दरम्यान या घटनेचा सर्व स्तरातून निषेध व्यक्त केला जातोय. राजकीय पक्षांनी देखील आरोपीला कडक शिक्षा व्हावी अशी मागणी केली आहे. याच प्रकरणी राहता येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये निदर्शनं केली गेली. राज्यातील वाढत्या गुन्हेगारीला गृहमंत्री आणि मुख्यमंत्री जबाबदार आहेत असा आरोप आंदोलकांनी केलाय.
बदलापूर येथे जी घटना घडली ती खरं तर माणुसकीलाही कायमा फासणारी आहे आणि या सरकारच्या कार्यपद्धतीवरही प्रश्नचिन्ह निर्माण करणारे आहे. खरं तर बदलापूर सारखं जे प्रकरण घडलं अतिशय नाजूक प्रकरण होतं, पण महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणाले की बाहेरून लोक आले होते आणि काल पोलिसांचा अहवाल जो आला त्यात पोलिसांनी स्पष्ट सांगितलेले आहे की ती गर्दी बाहेरची नव्हती, ती बदलापूरचे स्थानिक रहिवासीच होते. अशी सगळी मुख्यमंत्र्यांची स्वतःची झाकण्यासाठी महाराष्ट्राची आबरू यांनी चव्हाट्यावर आणली. खरं तर मुख्यमंत्री म्हणून त्यांनी या प्रकरणाचा राजीनामा द्यावा आणि त्यांच्या भाजपच्या कार्यकर्त्याची ही शाळा होती, हे प्रकरण दाबण्यासाठी त्यांनी तो गुन्हा दाखल करण्यास त्यांनी उशीर केला आणि त्याची रिॲक्शन म्हणून लोकांनी आंदोलन केलं. तर याच्यात गैर काय? तुम्ही जर आरोपींना 5 दिवसाची कोठडी देता आणि आंदोलकांना 14 दिवसाची कोठडी देतात, म्हणजे हे या देशात चाललंय काय? बदलापूरचा माजी नगराध्यक्ष एका महिला पत्रकाराला बोलला की बाई तू अशा पद्धतीने बातम्या छापती जसं जणू काय तुझ्यावरच बलात्कार झालाय, अत्याचार झालाय. मग हे शिंदे सरकारचं चाललंय काय? तुमचं डोकंही ठिकाणावर नाही, तुम्ही ठिकाणावर नाही. महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस गेल्या 7.5 वर्षापासून गृहमंत्री आहेत, पण या 7.5 वर्षाचा क्राईम रेट बघितला तर तो पुढे गेला आहे. त्यातल्यात महिला अत्याचाराचं जे प्रमाण वाढलेलं आहे ते निश्चितपणाने फार पुढे गेलेलं आहे. देवेंद्र फडणवीस हे सपशेल गृहमंत्री म्हणून अपयशी ठरलेले आहे. कालच वावी येथे 4.5 वर्षाची मुलीचं अपहरण करून तिच्यावर पण अशाच प्रकारचा अत्याचार झाला. हे सरकार कुठल्याही गोष्टीवर वचक ठेवू शकत नाही अशी या सरकारची परिस्थिती झाली आहे. आणि दुर्दैवाने या सरकारच्या नाकर्तेपणामुळं माता भगिनी असुरक्षित झाल्या. आम्हाला लाडकी बहीण महिलांना बिलकुल नको, पण निश्चितपणाने तुम्ही सुरक्षित बहीण अशी योजना या महाराष्ट्रात राबवावी.
यावेळी राहता शहर प्रमुख गणेश सोमवंशी यांच्या नेतृत्वाखाली तालुका प्रमुख सोमनाथ गोरे, शिर्डी समन्वयक सुनील परदेशी, शिर्डी संघटक अमोल गायके, राहता उपशहर प्रमुख गोरख वाकचौरे, अमित महाले, अमोल खापटे, सतीश गुंजाळ, वाहतूक सेनेचे संदीप सोनवणे, श्याम गोडगे, दिनेश आरणे, युवा सेनेचे विकास सोमवंशी, शिवाजी मोरे, शब्बीर शेख, कुणाल गोरे, तुषार पठारे, स्वरूप रोकडे यांची हजेरी होती. Avinash Lihinar, C news Marathi, Rahata.
राजपालचा sale म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना?
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.